नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. वातावरणात थोडा थोडा बदल होत चालला आहे राज्यामध्ये, पण तो कशामुळे आणि बदल कसा झाला आहे तो पाहूया. हवामान खात्याचा पहिला अंदाज पाहूया. सध्या राज्यामध्ये येलो अलर्ट फक्त विदर्भ आणि मराठवाडा ह्या भागातच उद्या दाखवत आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणपट्टीत ऑरेंज अलर्ट आहे. कोकणपट्टीत पावसाची शक्यता होण्याची जास्त होण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रातसुद्धा जागोजागी स्थानिक वातावरण पाऊस होण्याची शक्यता दाखवत आहे. उत्तर भागातून जरा जास्त दाखवत आहे, गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे आणि दक्षिण भागातून मान्सूनसारखा पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी उर्वरित देशामध्ये पाहायला गेलं तर उत्तर भागातून गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता, उत्तर म्हणजे मध्य महाराष्ट्र, छत्तीसगड या भागातून होण्याची शक्यता दाखवत आहे. आणि हा झाला उद्याचा त्यांनी दिलेला हवामानाचा अंदाज. कर्नाटकामध्ये ढगाळ हवामान राहणार आहे, पावसाळी उघडीप कर्नाटकमध्ये दाखवत आहे. पर्वतीच्या भागात बघायला गेलं तर संपूर्ण राज्यामध्ये मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये येलो अलर्ट आहे. दक्षिण साईडला काहीसा अंशी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि इकडं मराठवाड्यातसुद्धा गडगडाटी काही अंशी पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भाच्या साईडला, उत्तर साईडला सुद्धा गडगडाटी पाऊस व्हायची शक्यता हे मॉडेल दाखवत आहे. एकंदरीत हलका मध्यम पाऊस व्हायची शक्यता आहे. बाकी उर्वरित पाहायला गेलं तर पावसाची शक्यता <clears throat> थोडंफार म्हणजे बनत चाललेली आहे हळूहळू. आता ह्या मॉडेलनुसार बघायला गेलं तर इकडे चंद्रपूर, गडचिरोली हा परिसर जे आहे, नागपूर, गोंदिया मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या मॉडेलनुसार दाखवत आहे. आणि त्यानंतर पुढे पाहायला गेलं तर जसं जसं झूम करून जर पाहायला गेलं तर उमरेड, माकोना, देसाईगंज, गडचिरोली ह्या जो भाग आहे ह्या भागातून मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूरच्या पूर्वेस हलक्याशा पावसाची शक्यता दाखवत आहे. माकोना, वाणी ह्या परिसरातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस दाखवत आहे. यवतमाळ, आर्वी, कोंडली ह्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस दाखवत आहे. करंजा, अमरावती आणि अचलपूर ह्या भागातून ह्या हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. अकोट, अकोला ह्या भागात हलक्याच्या पावसाची शक्यता दाखवत आहे. खामगाव आणि खामगावचा परिसर, परत बुऱ्हाणपूर ह्या भागातसुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. चिखली, अकोला, वाशिम ह्या भागात, लोणार परिसरात मध्यम, काहीसा मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता दाखवत आहे. सिल्लोड, जालना परिसरातसुद्धा हलक्याच्या हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून सुद्धा हलक्याशा किंवा हा मध्यम स्वरूपाची सरी येण्याची शक्यता आहेत. <clears throat> Vaijapur, Manmad ह्या भागात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. श्रीरामपूर आणि पालघर ह्या भागात सुद्धा जोरदार पावसाची शक्यता वाटत आहे. धुळे परिसरात हलक्याच्या पावसाची शक्यता दाखवत आहे. नाशिक, आयवा, नंदुरबार ह्या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि इकडे पश्चिम भागात पालघर वगैरे आहे, ह्या भागात मध्यम ते जोरदार मुसळधार पाऊस, इगतपुरी, वाडा, कल्याण, डोंबिवली मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दाखवत आहे. जुन्नर, खेड ह्या भागात हा मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे, जोरदार पाऊस आहे. खोपोली, मुंबई परिसरात सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे. पुण्याच्या पूर्व भागातून जेजुरी डाऊन आणि धार, गोरेगावचा परिसर, चिपळूण, रत्नागिरी, इगतपुरी, वाडा ह्या भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, राजापूर या भागात सुद्धा जोरदार पावसाची, मुसळधार पावसाची शक्यता वाटते. कोल्हापूर, राजापूर, निपाणीचा परिसर, सावंतवाडी परिसर ह्या भागातून सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. कराड, विटा, वडूज, सातारा आणि इकडे जेजुरी परिसर, करमाळा आणि परत पाहायला गेलं तर पंढरपूर, सोलापूर, सांगलीचा काही परिसर ह्या भागातून हलक्याशा किंवा काहीशा हलक्याशा पावसाची शक्यता दाखवत आहे. जत इंडिये.